तारखेला क्रांती चौक या ठिकाणी मराठा आरक्षण चिंतन आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहोत आणि त्या ठिकाणी मराठा समाजाला कशा पद्धतीने आरक्षण भेटू शकतं, त्या आरक्षणाचं प्रदर्शन क्रांती चौक या ठिकाणी आम्ही मांडणार आहोत. जेणेकरून आजपर्यंत या महाराष्ट्रात मराठा समाज आज आंदोलन करत आहे, रस्त्यावर उतरत आहेत आणि मराठा समाजाच्या पदरात तर या ठिकाणी काही पडत नाहीये. पडतंय काय तर आत्महत्या आमचा मराठा बांधव करतोय, दुसरीकडे आमच्या बांधवावर या ठिकाणी गुन्हे दाखल होत आहे, तरी सरकार याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळं आम्ही सर्वांनी मिळून 22 तारखेला क्रांती चौक या ठिकाणी मराठा चिंतन परिषदेच्या माध्यमातून आमरण उपोषण तसेच मराठा आरक्षणाचं प्रदर्शन क्रांती चौक या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
पाटील, याआधी सुद्धा बरेच आंदोलनं झाले, मोर्चे झाले, एवढंच काय तर मागील वर्ष पाहत असाल तुम्ही, समाजानं गाजवलं. मात्र मग सरकार गांभीर्याने घेत नाही, सरकार तुमच्या मागण्यांकडे लक्ष देत नाही, नंतर आंदोलनावर आंदोलन करण्याची वेळ निर्माण होते आणि प्रत्येक संघटना वेगवेगळ्या मागण्या करतात, यामुळे सरकार सुद्धा कन्फ्युज आहे का?
आजपर्यंत मराठा समाज ज्या काही मागण्या करतात त्या आपल्या समाजाला त्यांचा हक्क मिळावा म्हणून मराठा समाज आजपर्यंत या ठिकाणी आंदोलन करतायत. सरकारच याच्याकडे दुर्लक्ष करत आहे, सरकार कोणतंही असू द्या. आजपर्यंत बघा, आज आम्हाला देवेंद्रजी कोण अपेक्षा का बरं आहे, तर गेल्या 40-50 वर्ष या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी सरकार होतं, पण यांनी आजपर्यंत मराठा समाज आरक्षण दिलं का? नाही. ज्यावेळी देवेंद्रजी या महाराष्ट्रात मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी या ठिकाणी 13% आरक्षण दिलं, तेव्हा मराठा समाजाला या ठिकाणी कुठेतरी वाटायला लागलं की देवेंद्र फडणवीस सरकार हे मराठा समाजाला या ठिकाणी न्याय देतील. पण देवेंद्र फडणवीस सरकार पण आज इकडे मराठा आरक्षणाच्या मागण्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे आज आम्हाला या ठिकाणी आंदोलन करण्याच्या ठिकाणी वेळ आलेली आहे.
Okay, thank you.
सर्व
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.